आपल्या समोर लयच मगाशी आवाज काढत होता, चुरचूर बोलत होता, आहे का नाही? बघूच किती नेटाने आवाज काढतोय.
आपा,
हा,
अहो मी एक चांगला कलाकार आहे.
मग आम्ही कवा नाही म्हणले.
मला तुमच्या ह्या तमाशा मंडळामध्ये घ्या की.
घ्या की म्हणजे.
अहो मगाशी मी उखाणा ऐकलं, लग्न चालू होतं जमायला, मला पण उखाणा येतात की.
लग्न लग्न लागल्यावर आला बोंबलत खायला नसता हो रे.
हा, मग काय आहेर करायला येऊ का?
आयर करा येऊ.
मी एक दिवशी तुम्हाला सांगतो मंडळी, असाच कार्यक्रमाला गेलतो, बायकांचा कार्यक्रम होता. एका साईडला महिला मंडळी बसल्या होत्या आणि एका साईडला बायका बसल्या होत्या.
सग महिला मंडळ बायका इकड काय येड्यात काढतो रे.
सगळ्या आपल्या आया बहिणीत ना, म्हणून म्हटलं.
हा, मग महिला मंडळ इकड आणि बायका इकड म्हणजे.
नाही नाही आप्पा, उखाण्याचा कार्यक्रम चालू होता.
हा, बर बर.
मी असा कार्यक्रमामध्ये बसलो, एक बाई आली, उखाणा घेतला तिने,
तू काय करीत होता आता महिलांच्या कार्यक्रमात?
बायकोनं ओढून आणला होता घरात ना.
तुला बी नाव घ्यायचं म्हण की.
हा, मग आता मी पण त्या बायकांचं उखाणा ऐकलं, तुम्हाला ऐकवतो, आवडलं तर टाळ्या वाजवा. पहिली बाई मला म्हणली, वाकडं तिकडं कुत्र,
पाय असत्यात.
वाकडं तिकडं कुत्र त्याला फेगडं फेगडं पाय, वाकडं तिकडं कुत्र त्याला फेगडं फेगडं पाय, आणि आमचा नवरा इथं दिसत नाही, कुठं पिऊन पडला का काय.
आता ते कसा दिसन तिला काय कळत नाही हो, इथं कशाला येतोय.
हो, एक म्हातारी होती, तिला पण लय जोर आला, ती पण उठली, म्हणली मी पण नाव घेणार.
हा,
म्हणलं म्हातारी अर्धी लाकडं मसनात गेली, तू नाव घेणार? होय बाबा मीच घेणार म्हणली नाव.
बर.
म्हातारीने नाव घेतलं, म्हणली रस्त्यानं चालताना पावसाची आली सर, रस्त्यानं चालताना पावसाची आली सर, आमचं डंगर गेलं वर, आणि वरून म्हणते म्हातारे तू खालीच मर.
हा, माझं सांगतो का काय?
कसं वाटलं आपा?
माझं सांगायला लागलाय.
त्यातनं दुसरी एक बाय उठली, तिचा तिच्या नवऱ्यावर लय जात होता, एवढा जात की उठता बसता तो नवरा कुचलायचा, तिला लय हाणायचा.
बर,
तिने पण उखाणा घेतला तिच्या पद्धतीत. ती म्हणली हितून तिथून प्यारला लसूण, लसूण लसूण, हितून तिथून प्यारला लसूण, आणि माझा नवरा मेला की बाया संडासात बसून.
होय होय. गुटखा खाता असेल आहे का नाही? ते जाऊ दे.
आप्पा परत एक भाभी उठल्या, भाभीनं नाव घेतलं, भाभी म्हणल्या सोने की सायकल को चांदी की तारा, सोने की सायकल को चांदी की तारा, हमारे भैया के अब्बू चले थे उधर, उनके डबड़े को चार चार दारा.
हा हा,
मग काय जाऊस तर डबा रिकामा. त्याच्यानंतर पत्थर के सनम.
बर.
मग सगळ्या बायकांचं माझ्यावर लक्ष गेलं. मला म्हणलं, ए पांडू, अरे तिथं काय करतोय बायका, पटकन ये तू पण नाव घे. म्हणलं नको, सासरवाडी इथलीच आहे माझी. मोकार माझं बंद कर, चाल सासरवाडीला अंगठी बिंगटी घालायची, यायचं बीचं नाही नाही म्हणले, चल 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 नाव घे.
असं बी बंदच केलंय.
मग मी पण उखाणा घेतला.
हा.
मी म्हणलं, आला आला रुखवत, रुखवतावर होती दारूची बाटली. आला आला रुखवत, रुखवत होती दारूची बाटली, आणि मला हुंडा देताना आमच्या सासऱ्याची पॅन्टच फाटली. घ्या बसा बोंबा मारीत बायको थया थयाच नाचत आले.
बघा.
आली पदर खोसला, म्हणले कुठे आमचं दत्ताळ्या तोंडाचं, कुठे आमचं फारोळ? म्हणलं हे तिथंच आहे. माझ्या बायको उखाणा घेतला. ती म्हणली, आला आला रुखवत, रुखवतावर होत्या गुलाबाच्या फळ्या.
फळ्या?
कळ्या म्हणलं का फळ्या ऐकू आलं काय?
येड्यात काढते काय आपल्याला?
आला आला रुखवत, रुखवतावर होत्या गुलाबाच्या कळ्या आणि माझ्या नवऱ्याचं दात म्हणजे नांगराच्या फळ्या. हाय का कोणाचं उकरून द्यायला? हाय का? नागवे साहेब कुठे गेले? हाय का झोपले कुठे? वा वा वा, वाड्यावर नाही आले मग अशी.